हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघा फ्रेंड्स, लहान मुलांची स्मरणशक्ती वाढत नाही आहे किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत हाडं दुखत आहेत, थकवा जाणवतो, पिरियड्स रेग्युलर येत नाही आहेत लेडीजचे आणि केसही खूप गळत आहेत. तर या सगळ्यावर हा शक्तिवर्धक पदार्थ म्हणजे लाडू. तर आता हा लाडू बघा, मी असे हे घटक त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत की ते अगदी पायाच्या नखांपासून तर केसांपर्यंत सगळ्या याच्यावर हे इफेक्टिव्ह आहेत. आता जे जे पदार्थ मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते सगळे मी एका साईडला काढून घेतले. तर याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर इथे मी खारीक अर्धा किलो घेतलेली आहे, खोबरं मी अर्धा किलो घेतलेलं आहे, त्याचबरोबर गूळ अर्धा किलो घेतलेला आहे आणि डिंक हा 100 ग्रॅम घेतलेला आहे, मेथी 50 ग्रॅम घेतलेली आहे आणि त्याचबरोबर बघा मी इथे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तर साजूक तूप हे 250 ग्रॅम घेतलेलं आहे, पाव किलो या प्रमाणामध्ये. आणि तसेच आता इथे जवसही मी घेतलेले आहे. तर जवस मी इथे 100 ग्रॅम घेतलेले आहे. जवस 100 ग्रॅम, डिंक हा 100 ग्रॅम घेतला आहे आणि मेथी 50 ग्रॅम घेतलेली आहे. तसेच बघा आता ही करण्याची प्रोसेस मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. तर हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. तर थोडं थोडं तुपाचा वापर करायचा आणि सगळं भाजून घ्यायचं. तर आता मेथी इथे मी गरम कढईतच भाजून घेतली, जवस भाजून घेतले पहिले. तर मेथी आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि सगळं नॉर्मल गॅसवर भाजायचं आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे गॅसची, कारण मग जळालं तर जळकट चव लागते. त्यामुळे नॉर्मल गॅसवर व्यवस्थित असं सगळीकडनं हलवून असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मेथी भाजून घेतलेली आहे, जवस भाजून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर बघा आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर काढून घेतल्यानंतर पुन्हा आता आपण बघा इथे मी खारीक भाजून घेते आहे. तर खारीक पण थोडंसं तूप टाकायचं आणि खारीक भाजून घ्यायची. काय होतं की तूप टाकून भाजले ना की ते छान भाजली जाते आणि मिक्सरला पटकन बारीक होते. काही वेळेला बघा मिक्सरचं पातं वगैरे तुटलं जातं किंवा खूप मोठा आवाज येतो. तर मग तुम्ही व्यवस्थित अशी ती भाजून घ्यायची आहे आणि त्यातल्या बिया सगळ्या काढून टाकायच्या आहेत. चुकूनही एकही बी ठेवायची नाही, नाहीतर मग मिक्सरचं पातं तुटू शकतं. तर आता यातल्या बिया काढून मी थोडे तुकडे बारीक केलेले आहेत आणि थोडंसं तूप टाकून मी भाजून घेते आहे. भाजल्यानंतर ते काढून घेतल्यानंतर आता पुन्हा आपण त्याच कढईमध्ये सगळं आपण आता एक एक स्टेप बाय स्टेप भाजून घेणार आहोत. तर आता मी इथे खारीक भाजल्यानंतर ती काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर आता आपण बदाम भाजून घेणार आहोत. तर बदाम, काजू हे पण सगळं तूप टाकून आपल्याला चांगलं गरम कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं काही सादळलेले असतात काजू बदाम, तर ते छान असे भाजले जातात आणि खोबऱ्याचाही खवटपणा निघून जातो, त्यामुळे व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा इथे काजू बदाम मी इथे घेतलेले आहे 100-100 ग्रॅम. तर सगळं 100 ग्रॅम घेतलेलं आहे. काजू, बदाम, जवस आणि मेथी 50 ग्रॅम घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. तर हे एवढे शक्तिवर्धक पदार्थ आपण त्याच्यामध्ये ॲड केले ना तर सगळ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अगदी तुमच्या पायाच्या नखापासून तर केसांपर्यंत सगळ्या याच्यावर गुणकारी आहे आणि हे तुम्ही नेहमी करत जा. अगदी असं नाही आहे की एकदा केलं म्हणजे झालं, तुम्ही नेहमी खात जा. हवं तर तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक लाडू खाल्ला तर तुमची भूक पण भागते आणि त्याचबरोबर बघा तुम्हाला सगळे घटकसुद्धा मिळतात शरीराला आणि हाडं वगैरे यावर सगळ्यावर हा रामबाण उपाय आहे. हाडं पण दुखायचे राहतील तुमचे, जवससुद्धा किती फायद्याचा आहे केसांसाठी सुद्धा आणि स्किनसाठी सुद्धा, हे तुम्हाला माहीतच आहे. आता हे बघा मी सगळं भाजून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता आपण डिंक तळून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये मी आता तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी सगळं साजूक तुपातच करत आहे. तुम्ही हवं तर इथे डिंक तळण्यासाठी तेलाचाही वापर करू शकता. तर थोडं थोडं तुपाचा वापर मी अशा पद्धतीने करते. सगळं थोडं थोडं तूप टाकून भाजून घेतलं आणि आता त्याच कढईमध्ये बघा मी हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तर हे मी 1 किलो या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता बघा याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं ना की खूप हा लाडू म्हणजे छोट्या भुकेसाठी नाही तर हा लाडू खाल्ल्यानंतर अक्षरशः दुपारपर्यंत भूक लागत नाही बघा. आणि त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ याच्यासाठी ॲड करणार आहोत की मेथी वगैरे सगळे घटक घातल्यानंतर चव खूप छान लागते आणि भूक भागली जाते. आणि मेन विशेष म्हणजे की आता ह्या पावसाळी वातावरणामध्ये बघा शरीराला खूप म्हणजे एकदम ताकद मिळते आणि आपलं शरीर उबदार राहतं, त्यामुळे शरीराला पण उबेची गरज असते. आणि हे पदार्थ जर आपण असं थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खाल्लं तर बघा आपल्या हातापायांना म्हणजे जे आजी लोकं वगैरे असतात तर त्यांच्या हातापायांना मुंग्या येतात बघा, किंवा खूप असे थंड पडतात, हाडं दुखायला लागतात. तर या सगळ्यावर हे रामबाण उपाय आहे म्हणजे हे लाडू. तर आता हे लाडू जर बनवून ठेवले आपण सकाळी एक आणि संध्याकाळी तुम्ही छोट्या भुकेसाठी सुद्धा खाऊ शकता मधल्या वेळेमध्ये.
तर आता बघा, तूप टाकून मी व्यवस्थित असं गव्हाचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. पूर्ण कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेमवर भाजायचं नाही आहे, नाही तर जळकट चव लागू शकते, पीठ जळालं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही नॉर्मल गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित सगळीकडनं हलवून हलवून घ्यायचं, लागत लागतनुसार तूप टाकायचं आहे. तर आता आपण जे बेसन पिठाचे लाडू बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी जास्त पण वापर नाही करायचा तुपाचा, थोडंसं त्याचा कलर चेंज होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचे. गव्हाचं पिठाचे लाडू हे खूप म्हणजे गुणकारी आहेत आणि मेन म्हणजे पौष्टिक आहेत खूप. तर तुम्ही असं हे दुसरं काही देण्यापेक्षा असं लहान मुलांना तुम्ही सकाळी एक लाडू दिला, संध्याकाळी एक लाडू दिला, दूध दिलं तर त्यांची हाडं मजबूत होतात, स्मरणशक्ती वाढते. तर आता तूप भाजून झालं आहे, पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेतलं, ते एका ताटामध्ये काढून ठेवलं आणि त्याच कढईमध्ये मी आता थोडं तूप टाकून घेतलेलं आहे. तर ते तूप टाकल्यानंतर चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. तूप तापलं आहे की नाही आता आपण त्याच्यामध्ये थोडासा एक डिंकाचं कण घालून बघूया. तर चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे हे डिंक टाकून तळून घ्यायचे आहेत. हे चांगले फुलतात, फुलल्यानंतरच काढून घ्यायचे आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त पण हाय फ्लेमवर तळायचे नाही आहेत, जळाले जाऊ शकतात आणि त्याचा कलर चेंज होतो आहे बघा. तर हे असे कलरचे सुद्धा डिंक तळल्यानंतर होतात आणि हे तळून घ्यायचं आहे. तर डिंक हा खूप इफेक्टिव्ह आहे बॉडीसाठी सुद्धा. डिंकाने सुद्धा हाडं बळकट होतात, मजबूत होतात, थकवा जाणवत नाही. तर आता हे डिंक मी तळल्यानंतर काढून घेतलं आहे आणि आता हे असे सगळे मी डिंक तळून घेते. थोडे थोडे टाकायचे आणि तळून घ्यायचे आहेत आणि ते फुलल्यानंतरच काढून घ्यायचे आहेत. तर आता इथे बघा सगळं मी तळून घेतलेलं आहे. डिंक, खारी, खोबरं भाजून घेतलं आहे, जवस भाजून घेतलेत, मेथी भाजून घेतलेली आहे. तर आता आपण मिक्सर जारमध्ये पहिले मेथी बारीक करूया. मेथी बारीक केल्यानंतर सर्वात प्रथम मेथी बारीक करायची आहे, कारण याचं कारण मी तुम्हाला सांगतेच. तर आता हे बघा अशी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे आणि आता ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये आता आपण दूध ॲड करायचं आहे. दूध ॲड केल्यानंतर ते भिजू द्यायचं आहे आपल्याला. तर सर्वात प्रथम याच्यासाठी बारीक करायचं आहे. तर दूध टाकल्यानंतर ते भिजून काही वेळ भिजू द्यायचं आहे आणि भिजल्यानंतर ते चांगलं फुगतं आणि नंतर आपल्याला नेक्स्ट प्रोसेस मी तुम्हाला दाखवतेच आहे. तोपर्यंत आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे, ते मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर म्हणून हे सर्वात प्रथम मेथी बारीक करून आपल्याला दुधामध्ये भिजत घालायची आहे. तर आता ही दुधात भिजत घातल्यानंतर आता आपण हे जे खारी खोबरं आहे, काजू बदाम, तर हे सगळे थोडं थोडं मिक्सर जारमध्ये घालायचं आणि नंतर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करायचं आहे, म्हणजे मिक्सरला पण लोड येत नाही, मिक्सरचं भांडं हे व्यवस्थित राहतं, कारण काही वेळेला पातं तुटतं. तर थोडं थोडं टाकायचं आहे आणि अशी फाईन पावडर करून घ्यायची. तर मी आता जवस घेतलेत बारीक करून. त्यानंतर आता आपण बघा हे जे पीठ भाजलेलं होतं यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे. एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये पीठ भाजल्यानंतर सगळं एकत्र काढून घ्यायचं आहे. आता मी जवस बारीक केले ते पण त्याच्यामध्ये मिक्स केले. त्यानंतर आता बघा आपण हे सगळं थोडं थोडं घ्यायचं आहे मिक्सर जारमध्ये आणि बारीक करायचं आहे. 1 ते 2 वेळा फिरवायचं आणि हे बघा अशा पद्धतीने करायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसर गरगरीतच ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खाताना छान चवदार लागतो आणि जिभेला टाळूला वगैरे चिकटत नाही आणि खाताना पण छान चव लागते. तर आता हे सगळं मी बारीक करून घेतलं, डिंकसुद्धा मी बारीक करून घेतला, खारी खोबरं हे सगळं बारीक करून घेतल्यानंतर हे जे बघा मेथी आहे तर ही असं पूर्ण दूध शोषून असं फुगलं जातं ते आणि चांगलं मुरल्यानंतर मग आपण पुन्हा तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मेथीचा कडूपणा निघून जातो आणि लाडू जास्त कडू होत नाहीत आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात बघा. तर आता हे मेथीचं जे आहे ते मी पूर्ण तुपामध्ये चांगलं परतून घेणार आहे. तर हे असं पूर्ण परतून घ्यायचं आहे उलातणीने चांगलं पूर्ण प्रेस करून आणि नॉर्मल गॅसवर सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं तूप टाकलं आहे मी आणि त्या तुपातच मी भाजून घेतलं आहे, म्हणजे मेथीचा कडूपणा निघून जातो आणि चवीला खूप छान लागतात लाडू. अगदी महिना 2 महिने म्हटलं तरी डब्यामध्ये राहतात. तर असं घरातल्यांनी अगदी लहानांपासून मोठाल्यांनी सगळ्यांनी एक एक लाडू रोजचा खाल्ला पाहिजे. वजन सुद्धा नियंत्रणात राहतं आणि पुन्हा भूक भागते, हाडं मजबूत होतात, केस गळायचे थांबतात, लहान मुलांची स्मरणशक्ती वाढते. या सगळ्यावर हे रामबाण असे हे लाडू आहेत. तर हे लाडू आपण असं उन्हाळ्यामध्ये सोडलं तर तुम्ही उन्हाळ्यातही करू शकता, पण उन्हाळ्यामध्ये कसं जास्त गरमी असते, उष्णता वाढते, त्यामुळे तुम्ही असं थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये हमखास करून लहान मुलांना द्या.
तर आता बघा, हा जो अर्धा किलो गूळ आहे तो गूळ मी कढईमध्ये गरम वितळायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे, साजूक तूप, आणि पूर्ण वितळून घ्यायचं आहे. पाक तयार करायचा नाही आहे, नाहीतर तो कडक होऊ शकतो. तर फक्त वितळायचा आहे, वितळून घ्यायचा आहे गरम कढईमध्ये. चांगला सगळा वितळल्यानंतर आपल्याला त्या मिश्रणावर टाकायचा आहे. तर आता बघा, मी पूर्ण उलातणीने सतत हलवून हा मेल्ट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता सगळं मी याच्यामध्ये जिन्नस टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण सगळं उलातणीने पहिले मिक्स करायचं आणि नंतर तुम्हाला मी दाखवतेच हाताच्या साहाय्याने आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी गूळ हा पूर्ण वितळून त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि स्मेल तर एवढा छान सुटला आहे. अजून तर वेलची पूड टाकायची आहे. सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची म्हणजे स्वाद छान राहतो, चव छान लागते. आता हे बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही अजूनही मखाणा वगैरे घालू शकता. तर मी मागच्या वेळेला मखाणा वगैरे घातलेले सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि आता मी मखाणा टाकलेला नाही आहे. तर मी हे सगळं मिक्स करून घेते बघा आता हाताने. हाताने मिक्स केल्यानंतर काय होतं, एकसारखी चव लागते आणि सगळीकडे असं मिक्स करता येतं हाताने आणि एकसारखं सगळे लाडू असं वळवता येतात आपल्याला. त्यामुळे आता हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. तर यामध्ये तुम्हाला वाटलं तर अजूनही थोडंसं तुम्ही कपभर तूप गरम करून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता सर्वात शेवटी इथे मी वेलची पूड टाकते. वेलची पुडेने चव खूप छान लागते. तर आता आपण सगळे जिन्नस टाकून घेतलेले आहेत बघा आणि असं मी मिक्स केलेलं आहे. आता हे लाडू वळायला आपण घेऊया. तर खूप इफेक्टिव्ह आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आता बघा लगेच लाडू वळतात आणि आता एका मागोमाग मी लाडू बनवून घेते. तर तुम्ही असं साईज छोटी मोठी ठेवू शकता लाडूची. तर मी असं मीडियम साईजचे सगळे लाडू आता बनवून घेते. तर खूप पटपट वळवता येतात. तर नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला सगळे लाडू झाल्यावर दाखवते. तर हे बघा, तर इथे माझे लाडू बनवून झालेले आहेत. आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.